अर्जुन, पार्थ, धनंजय आणि अशा अनेक नावांनी ओळखला जाणारा महाभारताचा नायक, सर्वोत्कृष्ट धनुर्धारी, श्रीकृष्णाने ज्याला सखा मानलेला आणि स्वतःच्या मुखाने त्याला भगवद्गीता जीवनाचं सार सांगितलं असा अर्जुन. हिंदू धर्मात ज्याला शौर्याचं प्रतीक मानलं जातं आणि अशा अर्जुनाबद्दल आपल्याला माहित असेलच. पण महाभारत म्हणजे एक अखंड समुद्र आहे, त्यात इतकी रहस्य दडली आहेत की जे आपण अशी एका वेळेस सांगणं तरी कठीणच. तरीही आज आपण प्राईम संवाद मध्ये जाणून घेणार आहोत शूरवीर अर्जुनाबद्दल एक अशी गोष्ट जी कदाचित फार कमी लोकांना माहित असेल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अर्जुन म्हणजे पराक्रमी पांडवांमधला तिसरा भाऊ. कुंतीने ज्याला इंद्रदेवांची प्रार्थना करून जन्म दिलेला आणि म्हणूनच तो अति सामर्थ्यशाली योद्धा असंही त्याला म्हणतात व त्याला अपराजित वीर असंही म्हणतात. पण जर असं महान पौरुषत्व असणारा योद्धा अर्जुन तब्बल एक वर्ष नपुंसक म्हणून जगत होता, तेही उजळ माथ्याने. मात्र असं का? तर अर्जुनाला दिलेला एक श्राप, तोही एका अप्सरेने. मात्र असा श्राप एका अप्सरेने अर्जुनाला का दिलेला आणि त्या एका वर्षाच्या काळात अर्जुनाने काय केलं हेही आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू पौराणिक कथेनुसार नर व नारायण हे हिमालयात उग्र तपश्चर्येला बसलेले. त्यांच्या तपश्चर्येने आपलं इंद्रपद डळमळतंय अशी भीती वाटल्याने इंद्राने आपल्या दरबारातील अप्सरांना त्यांचा तपोभंग करण्यासाठी पाठवलं. इंद्राचा कावा लक्षात आल्याने संतापलेल्या या ऋषींनी आपल्या मांडीवर एक थाप मारली व त्यातून इंद्राच्या दरबारातील इतर अप्सरांपेक्षाही अति सुंदर असणाऱ्या उर्वशीचा जन्म झाला. संस्कृतात उरु म्हणजे मांडी. तिचं स्वर्गीय सौंदर्य पाहून इंद्राने पाठवलेल्या अप्सरांचं गर्वहरण झालं आणि त्या लाजेने चूर झाल्या. स्वतः इंद्राने नर व नारायणांची क्षमा मागितली. या ऋषींनी राग विसरून उर्वशीला इंद्रांच्या दरबारात पाठवलं. उर्वशी ही अत्यंत सुंदर अशी अप्सरा होती आणि इंद्र दरबारात तिचं वेगळं असं स्थान होतं. पण पुढे तिचा विवाह पुरुरवा याच्याशी झाला. पुरुरवा हा कुरुवंशाचा राजा होता. आता महाभारतात अनेक स्थळं आणि अनेक व्यक्तींचा उल्लेख आहे असं आपण पाहिलंय. तसंच महाभारतातल्या वनपर्वात अर्जुन व उर्वशीमधील संवाद येतो. महाभारताच्या वनवासाच्या वेळी युधिष्ठिरला हे समजलं होतं की आपण आपला वनवास पूर्ण केला तरी हा धूर्त दुर्योधन आपल्याला हस्तिनापूरचं राज्य परत देणार नाही. त्यामुळे सर्व पांडवांनी आपलं सामर्थ्य वाढवण्यासाठी विविध प्रयत्न सुरू केले. युधिष्ठिराने अर्जुनाला इंद्राकडे शस्त्र घेण्यासाठी जायला सांगितलं. अर्जुनालाही शिव आणि पार्वतीची तपश्चर्या करून इंद्रलोकात जाण्याचं वरदान मिळालं. याच इंद्रलोकात अर्जुनाला अप्सरेने श्राप दिला. उर्वशी ही कुरुवंशातील राजा पुरुरव्याची पत्नी असल्याने आणि अर्जुन हा पुरुरव्याचा वंशज असल्याने कामातूर उर्वशीचा स्वीकार करण्यास अर्जुनाने नकार दिला. यावर उर्वशी म्हणते, अप्सरा या नीतिनियमांतून मुक्त असतात, आपल्या इच्छेप्रमाणे त्या पुरुष निवडतात. त्यामुळे मी जरी कुरुकुलातील तुझी पूर्वज असले तरी कालांतराने जी पुरुरव्याची मुले नातवंडे इथे स्वर्गात आली त्या सर्वांनी माझ्याशी संग केला आहे, तेव्हा तू माझा स्वीकार कर. अर्जुन या मागणीचा अवहेर करतो तेव्हा संतप्त होऊन उर्वशी त्याला शाप देते. उर्वशी ही अप्सरा असल्याने अनेक पुरुष तिच्यावर भाळायचे आणि यातच तिची अर्जुनाशी भेट झाली.
महान योद्धा आणि दिमागदार असं रूप असणाऱ्या अर्जुनावर उर्वशी भाळली आणि तिने अर्जुनाशी संग करण्याची इच्छा त्याच्याजवळ बोलून दाखवली. मात्र अर्जुन जसा महान योद्धा होता तसाच तो एक महान पुरुष देखील होता. उर्वशी ही त्याच्याच वंशातील राजाची पत्नी असल्याने त्याला ती माते समान होती, म्हणून त्याने तिच्याशी संग करण्यास नकार दिला आणि याने उर्वशीचा अहंकार मात्र दुखावला गेला. आपल्यासारख्या सुंदरीला नकार देणारा एखादा शंडच असू शकतो असं मानून तिने अर्जुनाला नपुंसक बनण्याचा श्राप दिला. अर्जुनाने उर्वशीकडून मिळालेल्या श्रापाची गोष्ट इंद्राला सांगितली. तेव्हा इंद्र म्हणाला की उर्वशीने दिलेला श्राप मी पूर्णपणे बदलू शकत नाही, पण मी तुझ्यासाठी एवढं करू शकतो की तू तुझ्या आयुष्यातील फक्त एकच वर्ष नपुंसक होशील आणि तू तुझ्या इच्छेनुसार हे वर्ष निवडू शकतोस. हा शाप तुझ्यासाठी वरदान म्हणून काम करेल एवढं नक्की. आणि झालंही तसंच. जेव्हा अर्जुन इंद्राकडे शस्त्र मागण्यासाठी गेलेला तेव्हा इंद्राने त्याला नृत्य शिकण्यासाठी सुद्धा सांगितलं होतं. आणि यानंतर जेव्हा 5 पांडवांना एक वर्ष वनवासात काढायचं होतं तेव्हा त्या एका वर्षाच्या वनवासात मत्स्य देशात राहून उर्वशीने अर्जुनाला दिलेला श्राप वरदान ठरला. इथे अर्जुनाने तृतीयपंथी म्हणून वेश धारण केला आणि राजा विराटची कन्या उत्तरा हिला नृत्य आणि संगीत शिकवलं आणि तो पूर्ण एक वर्ष बृहन्नला या नावाने तिथे राहत होता. बृहन्नला म्हणजे महान मानव असंही म्हटलं जातंय. जेव्हा अर्जुनाच्या वनवासाचं एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा त्याला त्याचं पुरुषत्व सुद्धा परत मिळालं. मात्र या काळात अर्जुनाने तो एक महान पुरुष आहे हे सिद्ध केलं. अर्जुनाच्या अनेक कथा आपण लहानपणी ऐकल्या आहेत आणि त्यात ही अर्जुनाची कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.